dharashiv जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील hotel तिरंगा नाद करती काय यायलाच लागती हा जो डायलॉग होता तो हॉटेलचा डायलॉग होता आणि याच हॉटेलमध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर अक्षरशः पुराचं पाणी जे आहे ते हॉटेलमध्ये घुसलेलं आहे. यामध्ये बरंच नुकसान जे आहे ते हॉटेलचं देखील झाल्याचं सांगितलं जातं आहे. यामध्ये थेट नदीचं पाणी हॉटेलच्या रूमपर्यंत येऊन ठेपलेलं आहे आणि हॉटेल मालकाच्या म्हणण्यानुसार अनेक साहित्यांचं देखील या ठिकाणी असणाऱ्या हॉटेलमध्ये नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाई देण्याची देखील हॉटेल मालकांनी मागणी केलेली आहे. रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर अनेक नदी नाल्यांना पूर आला आणि यातच हॉटेल तिरंगा जो प्रसिद्ध हॉटेल आहे महाराष्ट्रातील, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ त्या हॉटेलचे असतात, तेच हॉटेलमध्ये देखील पुराचं पाणी शिरलेलं आहे. कशा प्रकारे या हॉटेलचे व्हिडिओ देखील आपल्या Coverage.comच्या हाती लागलेले आहेत. तर पाहूयात कशा प्रकारे हॉटेल तिरंगाच्या हॉटेलमध्ये पाणी शिरलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नदीला जवळजवळ इतका मोठा पूर आलाय की आजपर्यंत मी 15 वर्ष झाले नदी घाटी राहतोय, इतकं पाणी मी कधीच बघित नाही. आपला जवळ नवीन ब्रिज व्हायला लागलाय. ब्रिज कमीत कमी तळघरापासून वरपर्यंत 15 फूट उंची असेल आणि रुंदी असेल कमीत कमी 500 मीटर ना बाबा, 500 मीटर. इतका पूर मोठा आलाय तरी सिरसाव, वाकडी, चांदणी नदी काठील जी शेतकरी आहेत, त्यांना त्वरित आपल्या जागेहून नदीपात्रापासून लांब जाण्याचा संपर्क करा, कारण की खूप म्हणजे खूप बलाढ्य पाणी आलंय आणि आमच्या हॉटेलमध्ये पण पाणी शिरलंय. हॉटेलचं भरपूर नुकसान होत झालंय, पण पुढे चालून शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आणि परांडा सबस्टेशनला विनंती, जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर लाईट तात्काळ बंद करा, कारण की खूप म्हणजे खूप बलाढ्य प्रमाणात पाणी आलंय. ब्रिजच्या जवळजवळ फक्त 1 फूट एवढं कमी ब्रिजला 14 फूट उंची पाणी, जवळजवळ 1000 फूट असं लांब पाणी असेल. जवळजवळ इथं बघता या टोकाचे टोक 1000 फूट पाणी, उंची 14 फूट, म्हणजे पाण्याचा प्रवाह किती असेल. जवळपास शेतकऱ्यांना माझी विनंती, तरी तुम्ही लांब संपर्क साधा नदी काठपासून. धन्यवाद.